काल सायंकाळी अचानक आलेल्या अवकाळी पावसानं आंबा उत्पादनात मोठी घट. एकदा गळून पडलेला मोहर पुन्हा येत नसल्यानं आंबा आणि कैरी उत्पादक शेतकरी संकटात. अक्राणी तालुक्यात कैरीवर प्रक्रिया करून तयार केले जाते आमचूल. आंब्यांचे मोर गळून पडल्यानं शेतकऱ्यांचे लाखोंचं नुकसान.
काय ना बाबा
हां, लालसिंग पावरा.
आपलं? काल पाऊस झालेला आहे बाबा, मोर गळून पडलेत, काय सांगाल?
हो. त्याच्यामुळे नुकसान होत आहे. आंबे पुन्हा येणार नाहीत.
किती झाडं आपल्याकडं?
30 एक झाडं आहेत सर.
किती नुकसान झालं आपलं?
म्हणजे 50% नुकसान झालं आहे.
हं, हं. मोर कधीपासून येतो त्या झाडाला?
हे 15-20 दिवसापासून मोर येणं चालू झालं होतं.
हं, हं.
तर आता याच्या पावसामुळे सर्व मोहर गळून पडला.
राहुल सुतार, धडगाव तालुका प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.